एक अंतरी निश्चळ, जे निहाळिता केवळ, विसरले सकळ संसार जात. कित्येक लोक आत्म्याचा विचार करत अंतःकरण शांत करतात आणि संसाराला विसरून जातात. एका गुणानुवादू करिता, उपरती होऊनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर. कित्येक साधक आत्म्याच्या गुणाचे वर्णन करतात, त्यांना उपरती प्राप्त होते, संसाराविषयी वैराग्य निर्माण होते आणि त्यांच्या चित्ताला दीर्घकाळ तल्लीनता प्राप्त होते. एक ऐकतांची निवाले, ते देहभावी सांडिले, एक अनुभवे पातले तद्रुपता. कित्येक साधक तर त्या ब्रह्मचैतन्य स्वरूपाचे वर्णन ऐकूनच शांत होतात, त्यांचा देहभाव संपून जातो, ते अनुभवाने तद्रुपता प्राप्त करतात. जैसे सरिता ओघ समस्त, समुद्रा माझी मिळत, परी माघवते न समात, परतले नाही. ज्याप्रमाणे सर्व नद्यांचे ओघ समुद्रास मिळतात, परंतु समुद्रात पाणी मावत नाही म्हणून त्या कधी परत फिरत नाहीत. तैसी या योगीश्वरांची या मती, मिळणी सवे एकवटती, परी जे विचारुनी पुनरावृत्ती, भजती चिना. तशी श्रेष्ठ योगीश्वरांची बुद्धी आत्मसाक्षात्काराने तद्रूप होते. पुन्हा विचार करून देखील ते देहबोधावर येत नाहीत.